लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ या पत्रकारांचे नेतृत्व करणाऱ्या संघटनेच्या वतीने राष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड पुरस्काराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बुधवारी 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी सापुतारा हिल स्टेशन येथील शिल्पी हॉटेलच्या सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिलेली आहे. यावेळी त्यांनी पुरस्कार्थींच्या नावांची घोषणा देखील केली. तसेच पुरस्कार्थींना पुरस्कार वितरित करण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या देशभरातील कर्तृत्ववान व्यक्तींना या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सापुतारा हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष उपेंद्रभाई पटेल, ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आशा पाटील, गांधी पीस फाउंडेशन नेपाळचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा, समाजसेवक अरविंद सोनवणे, कलासाई पैठणीचे संचालक अमोल शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. लोकप्रिय अभिनेत्री आणि मॉडेल पूजा जैन, लोकप्रिय अभिनेता आणि अँकर प्रमोद कुलकर्णी तसंच लोकप्रिय गुजराती चित्रपट अभिनेता प्रदीप हरसोरा या मान्यवरांची देखील या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती होती. दरम्यान उपेंद्रभाई पटेल, बळवंतभाई पठारे, नटूभाई पुरोहित, जादूगार डी लाल, पांडुभाई चौधरी, शैलेशभाई साळंकी, हेमंत हडस, रोनक जानी, सुनील सोनवणे, बाबूभाई चौधरी, पिंकी बलार, डॉक्टर हेमल ठाकूर, सुनील पटेल, सुनील शर्मा, डॉक्टर मनीष पवार, दिनेश भोईर, कुणाल भोसले, पायल छाजेड, तात्यासाहेब वाबने, रफिक जमील शेख, रेखा नाईक, विजया शिंदे, डॉक्टर शोभा महाजन, वृंदा पुरोहित, वसंत पुरोहित, श्रावणी कामत, सुहास गोडसे आदींसह असंख्य मान्यवरांना पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलेलं आहे.
दरम्यान या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व पुरस्कार्थींची सापुतारा येथील star holiday home hill resort या अद्ययावत हॉटेलमध्ये खास अशी निवास व्यवस्था करण्यात आलेली होती आणि या संपूर्ण सोहळ्याविषयीची माहिती राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिलेली आहे.
सापुतारा होटल एसोसिएशन प्रेसिडेंट बोलता हूँ। ये दर्पणकार बाल शास्त्री जामेकर पत्रकार संघ से तरफ से राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारोह में आज देशपांडे जी ने बहुत बड़ा अच्छा काम किया है और ऐसे जो भी शैक्षणिक क्षेत्र, सामाजिक सभी जो तारले है, वो तारले का उन्होंने भरपेट वो वखान वो करके उनको सम्मान किया है। ये बहुत बड़ी चीज़ की है। और आज गुजरात और महाराष्ट्र का डे है, गुजरात डे है, महाराष्ट्र डे है। जय महाराष्ट्र, जय गुजरात। Thank you.
Balshastri Jambhekar पत्रकार संघाच्या वतीने सापुतारा येथील शिल्पी हॉटेलमध्ये राष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड, नॅशनल एक्सलन्स अवॉर्डचा राष्ट्रीय पुरस्कार समारंभ अतिशय मोठा थाटात आणि जोरात संपन्न झाला. देशभरातून ज्यांनी काही उत्कृष्ट कार्य केलं होतं अशा लोकांना आपण या ठिकाणी पुरस्कार सन्मानित करण्यात आलं होतं. आणि सापुताऱ्यामध्ये या हिल स्टेशनवर झालेला हा एक भव्य आणि दिव्य असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाला देशभरातल्या लोकांना आम्ही जो सन्मानित केलं आणि त्यासाठी पूर्ण भारतामधून अनेक रथी महारथी पुरस्कारार्थी आले होते. त्या सर्वांचं आम्हाला सापुताऱ्यामध्ये स्वागत करता आलं आणि या कार्यक्रमाचा आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्व पुरस्कारार्थींचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
देशपांडे सर ने जो ये पुरस्कार सम्मान आयोजित किया है वो बहुत ही बहुत ही शानदार रहा और यहाँ पे जो अनगिनत लोग यहाँ पे हीरे मौजूद थे, सही कहा कि किसी ने कि हीरे चुन चुन के आपने जो यहाँ पे सबको पुरस्कार दिया है, मैं चाहती हूँ कि एक बार आप सही में भारत रत्न पुरस्कार भी दो और उसमें अनगिनत इससे डबल टिबल लोग उसमें हो। और सर को मैं धन्यवाद करती हूँ और सबकी तरफ से thank you so much बोलती हूँ.
या पुरस्कार सोहळ्यासाठी रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते, तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची देखील खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Saputara.